अध्यक्ष फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण <दिख्ण> काय ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे आता साध्या भाषेत बोलायचं झालं एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर गरीब्याच्या घरी दिवे लागणार आपण आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय आमदारला जर विचारलं की तुम्ही कुठल्या प्रकारच्या बातम्या वाचतात अनेक लोक म्हणतील की आम्ही राजकारणाबद्दल जास्त वाचतो आमची कुठली बातमी लागली का हे आम्ही बघतो पण तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांना जर विचारलं की तुम्ही कशा बातम्या वाचतात एक तर राजकारण इतक्या खालच्या लेवलला गेलं ले त्यामुळे ते राजकीय बातम्या तर वाचणार नाहीत पण ते कुठल्या वाचतात तर कुठं क्राईम वाढलाय का दैनंदिन जीवनामध्ये त्यांना कुठं कुठं प्रभाव येऊ शकतो त्यांना अडचणी येऊ शकतात अशा प्रकारच्या त्या बातम्या अध्यक्ष महोदय ते वाचतात अध्यक्ष महोदय सामान्य कुटुंबातली जी मुलं असतात कुणी बसली जातं कुणी शाळेत जातं कुणी कॉलेजला जातं एखादी मुलगी जी कॉलेजमध्ये जात असताना तिच्या आईला कुठंतरी भीती वाटते की आपली मुलगी सुखरूप असेल का एखादा युवा युवक जो आहे कॉलेजमध्ये गेल्यानंतर त्याला चुकीच्या सवय लागतील का अशा प्रकारची भीती हे सामान्य कुटुंबातल्या लोकांना अध्यक्ष महोदय असते अध्यक्ष महोदय आपल्याला कुठेही अडचण नसते आपल्याबरोबर सिक्युरिटी असते आपल्या दोन गाड्या असतात कुटुंबातले जे कुणी असते त्यांच्यासाठी वेगळी गाडी असते ड्रायव्हर असतं पण जेव्हा सामान्य कुटुंबातले लोक जेव्हा प्रवास करतात त्यांना कुठं ना कुठंतरी भीती वाटते आणि <laughs> आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती असेल तर ती बदलण्यासाठी सगळ्यांनीच कुठे ना कुठेतरी प्रयत्न केले पाहिजे अध्यक्ष महोदय मी कुठेही म्हणत नाही ह्याला पोलीस जबाबदारी ह्याला कुठं ना कुठंतरी आपण पोलीस भरती केली पाहिजे कारण पोलीस प्रशासनाला खूप मोठ्या प्रमाणात लोड आहे अध्यक्ष महोदय आज जर आपण बघितलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात व्हीआयपी लोकांना दिलं काही आमदारांना दीडशे दीडशे कोटी रुपयाचा खर्च फक्त आमदार सुखरूप ठेवण्यासाठी केला जातो आणि मग हा लोड या पोलिसांवर आल्यामुळे कुठेतरी येत्या काळामध्ये ते सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काही तिथं अठ्ठावीस टक्के पद रिक्त आहेत शंभर टक्के पोलिसांचे भरती ही पुढच्या एका महिन्यामध्ये यावी आणि ते सुद्धा आचारसंहिता येण्याच्या आधी येणं फार महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय हे अध्यक्ष महोदय बोलू द्या काल सुद्धा बोलून दिलं नाही अध्यक्ष महोदय पाच मिनिटात विषय संपव अध्यक्ष महोदय आपण कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती काय येते कारण की समाजामध्ये जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल तर अध्यक्ष महोदय फ्रस्ट्रेशन वाढण्याचं एक प्रमुख कारण काय ते बेरोजगारी हा एक मुद्दा अतिशय महत्वाचा आहे अध्यक्ष महोदय आपण इथं जे काम करतो नाही साध्या भाषेत बोलायचं झालं एका नेत्याच्या भाषेत बोलायचं झालं तर इथं जे दिवे आपण लावतो ते दिवे लावल्यानंतर चांगलं काम केल्यानंतर गरिबाच्या घरी दिवे लागणार अध्यक्ष महोदय आपण जर कामाच्याबद्दल बोललो नाही ते इन्व्हेस्टमेंट राज्यामध्ये जे येते अध्यक्ष महोदय याच्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये त्रेचाळीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट आली एका वर्षामध्ये ते सुद्धा बँकेने आणि आरबीआयचं रिपोर्ट आहे त्यानंतर गुजरातमध्ये सदोतीस हजार त्यानंतर ओडिशामध्ये अकरा हजार आणि महाराष्ट्रामध्ये किती आठ हजार कोटी अध्यक्ष मोदय याच्यावर जर आपण काम करणार नसेल तर मग बेरोजगार युवा उद्या जाऊन फ्रस्टेड येऊन जर चुकीच्या मार्गाने गेलं तर त्याला जबाबदार सरकार असणार आहे अध्यक्ष मोदय आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर आपण आपल्या राज्यावर कमी आणि दुसऱ्या राज्यावर विकास तिथं व्हावा यासाठी जास्त प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत होतो तिथं एका वडापाव तळणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही भेटलो अध्यक्ष महोदय पन्नास वय त्याचं त्याला विचारलं तू काय करतो तो म्हणतो माझा हा व्यवसाय मुलगा काय करतो तो इंजिनियर झाला आता काय करतो दोन वर्ष त्यांनी प्रयत्न केले पण आता तो मला वडापाव बनवण्यासाठी मदत करतो अध्यक्ष महोदय हा चौथी पास पालक तो जर त्याच्या मुलाला कष्टातून दोन तीन लाख खर्च करून जर तिथं शिकवत असेल इंजिनियर बनवत असेल आणि तेवढा खर्च करून सुद्धा जर चौथी पास झालेल्या एका व्यक्तीसारखंच त्याला काम कर, करावं लागत असेल तर अध्यक्ष मोदय हो या रोजगाराच्या बाबतीत नक्कीच आपल्याला लक्ष देण्याची अध्यक्ष मोदय हो दे आहे हो अध्यक्ष मोदय आम्ही जेव्हा मुद्दा याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेचा मांडला प्रायव्हेटमध्ये नोकरी मिळत नसेल तर स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न केला जातो तेव्हा सरकार म्हणते आजची पिढी सिरियस नाही अध्यक्ष महोदय एक व्यक्ती मला भेटला त्यांनी मला सांगितलं की जे सरकार हजार रुपये जे आमच्याकडनं घेते एक पेपर देण्यासाठी ते हजार करत करत मी पंधरा हजार रुपये खर्च केला माझ्या आईली स्वतःचं शेवटचा दागिना म्हणजे मंगळसूत्र विकलं आणि त्यानंतर मला आता हजार रुपये दिलेले अध्यक्ष महोदय जर हा मुलगा उद्या तलाठी होऊ शकला नाही अधिकारी होऊ शकला नाही का पेपर फुटतायत महा मुलगा काय करणार आपल्या आईली एवढं प्रयत्न करून मंगळसूत्र विकून सुद्धा मला जर शिकवत असेल मला काहीच करता येत नाही तर हा दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाला जाऊ शकतं त्यामुळे कृपा करून या सरकारला आम्ही विनंती करतो अनेक वेळा केली हजार रुपये जे तुम्ही सामान्य कुटुंबातल्या लोकांकडे वसूल करताय ते कुठेतरी माघार घ्या आणि जे काय प्रलंबित भरती ही या राज्या सरकारमध्ये राहते ती कुठून ना कुठेतरी कन्क्लूड करतो पेपरफुटीच्या बाबतीत कायदा व्हावा यासाठी आम्ही मुद्दा मांडला मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं तीन महिन्यामध्ये एक शिष्टमंडळ आता अभ्यास अभ्या समिती त्यांनी बनवली अध्यक्ष मोदय दोन राज्यामध्ये ऑलरेडी पेपरफुटीचा कायदा आहे तो इथं लागू करायला काय हरकत आहे याच्यामध्ये कुठं ना कुठेतरी पुढाकार घेणं अतिशय महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय तसंच शिक्षक भरतीचं साठ हजार भरती बाकी आहे इथं मंत्री महोदय धडधडीत खोटं बोलतात ऑक्टोबर महिन्यापर्यंत आम्ही सगळी भरती पूर्ण करू असं सांगतात अध्यक्ष महोदय भरती प्रक्रिया सुरू पण नाही झाली तिथं रोस्टर सुद्धा झालेला नाही अध्यक्ष महोदय जर इथं मंत्री खोटं बोलत असतील त्या मंत्र्यांना आम्ही विनंती करतो जर गुणवत्ता या शाळेची आपल्याला ठेवायची असेल जिथे गरीबाची पोरं शिकतात शिक्षक भरती आणि प्राध्यापक भरती अध्यक्ष महत्व होणं महत्वाचं आहे अध्यक्ष कन्क्लूड करतो कन्क्लूड करतो आम्ही जेव्हा युवा संघर्ष यात्रा काढली तेव्हा कॉन्ट्रॅक्ट भरती जी आर मागे घ्या सांगितलं त्यांनी तो जी मागे घेतला युवांचं प्रेशर होतं पण अध्यक्ष महोदय मागच्या दरवाजाने अजून कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे बावनकुळे साहेबांनी सरकारचं तिथं अभिनंदन केलं जेव्हा जे शिक्षक रिटायर झालेत त्यांना इथं विदर्भामध्ये तिथं त्यांना शिक्षक भरतीच्या माध्यमातून टेम्पररीवर घेतलं गेलं अध्यक्ष मध्ये तुम्ही कॉन्ट्रॅक्ट भरतीवर मागून चालू ठेवणार असाल तर हे कितपत योग्य ये, अध्यक्ष बोलतो हो अध्यक्ष महोदय आरोग्य विभागामध्ये आज आपल्या राज्यामध्ये परिस्थिती बघितली तर दिवसाला चाळीस लहान बालक आज आहेत ह्याला जबाबदार कोण अध्यक्ष महोदय सरकार जबाबदार नाही का अध्यक्ष महोदय मंत्री जबाबदार नाही का अध्यक्ष महोदय नागपूरची आरोग्याची परिस्थिती आज महिलांना द्यायला औषध आहे लहान पोरांना द्यायला औषध नाही जर ही औषधं नाही मिळाली तर ह्याला जबाबदार कोण कोणाचा गरिबाचा मृत्यू झाला तर अध्यक्ष दुसऱ्या दिवशी काम करण्यासाठी बाहेर पडावं लागतं श्रीमंताचा एक व्यक्ती आजारी पडला दहा दहा दिवस सुट्टी आपण काढतो अध्यक्ष महोदय मग ह्याच्यावर कोण बोलायला तयार नाही महोदय ह्याच्यामध्ये जर एखाद्या गरीब माणसाचा मृत्यू झाला तर त्याला सरकार जबाबदार असावं ते सुद्धा एक क्राईम आहे अध्यक्ष महोदय त्यामुळे आरोग्य व्यवस्था आपल्या या राज्यामध्ये अतिशय चुकीच्या पद्धतीची आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी आपल्याला लक्ष घालण्याची जरूरत आहे आणि जाता जाता अध्यक्ष महोदय मी एवढंच सांगतो की काल पण आम्हाला बोलायचं होतं बोलून दिलं नाही अध्यक्ष महोदय आपण जर बघितलं तर गेल्या नऊ दिवसामध्ये कोणाचा प्रश्न सुटलाय शेतकऱ्याचा शेतकऱ्यांचा सुटला नाही विद्यार्थ्यांचा सुटला नाही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलाचा तिथं सुटलेला नाही अध्यक्ष महोदय बेरोजगारीचा मुद्द्यावर चर्चा अजिबात झाली नाही अशा वर्कर अंगणवाडी सेविका ह्याच्यावर चर्चा नाही अध्यक्ष महोदय मग चर्चा कशावर झाली कशावर मार्ग निघालाय कशावर एखादी योजना सरकारने आणली एखाद्या पॉलिसी निर्णय झालाय का त्याच्यावर योग्य अशी चर्चा झाली आहे का अध्यक्ष महोदय विदर्भ नाही मराठवाडा नाही पश्चिम महाराष्ट्र नाही कुठल्याच महाराष्ट्रातल्या भागावर एखादा पॉलिसी निर्णय या अधिवेशनामध्ये झालेला नाही मग अध्यक्ष महोदय इथं आपण काय टाइमपास करण्यासाठी येतो का अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने कुठेतरी पॉलिसीवर हो चर्चा झाली पाहिजे काहीतरी निर्णय या सरकारने घेतला पाहिजे आणि बोलत असताना जेव्हा मंत्री संपला विषय मंत्री बोलत असताना कुठेतरी खोटं न बोलता मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे अध्यक्ष महोदय हे असंच चाललं तर एक असंविधानिक शब्द इथं आम्हाला वापरावा लागेल की निर्लज्जपणा या अधिवेशनामध्ये जो आपण करत आहोत सगळेच मिळून हा कुठेतरी थांबला पाहिजे आणि हा जर नाही थांबला जसं मंत्री महोदय तिथं म्हणाले मुख्यमंत्री म्हणाले डू ऑर ह्याच्यामध्ये आपण काहीच जर डू करणार नसेल तर काहीच करणार नसेल तर गरीबच मरणार आहे श्रीमंताला काही होणार नाही त्या मी कृपा करून आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो या विविध विषयावर कुठेतरी बोललं गेलं बाहेर वेळ नसल्यामुळे अनेक मुद्दे मांडायचे होते पण ते मांडता आले नाही उद्या तुम्ही शेवटचा दिवस आहे तेव्हा संधी द्याल अशी अपेक्षा करतो आणि या जो काही विरोधी पक्षाने अंतिम आठवडा प्रस्ताव आला त्याला पाठिंबा देत कुठेतरी मोठा बदल येत्या काळामध्ये या सर्व व्यवस्थेमध्ये होईल अशी अपेक्षा करतो थांबतो जय हिंद